नमस्कार मित्रांनो, मी अभिजित देशमुख आणि स्वागत आहे तुमच्या या खास जी सिरीज मी इंडिया ॲट पॅरिस ऑलिम्पिक्सवर करत आहे. मित्रांनो, आज मी बोलणार आहे भारतीय पुरुष हॉकी संघाबद्दल. अनफॉर्च्युनेटली आपली महिला हॉकी संघ पॅरिस ऑलिम्पिक्ससाठी क्वालिफाय होऊ शकले नाही, पण भारतीय पुरुष हॉकी संघ जो टोकियो ऑलिम्पिक्समध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलेलं आहे ते क्वालिफाय झालेले आहे. एशियन गेम्स मागच्या ज्या हाँगझाऊ चायनामध्ये झालं होतं, तिथं त्यांनी गोल्ड मेडल जिंकून ऑलिम्पिक्सचं हे स्थान पटकवलं होतं. गेल्या काही वर्षात भारतीय पुरुष संघाने खूप उत्तम प्रदर्शन केलेलं आहे. त्यामुळे भारतीय पुरुष संघ नक्कीच एक कंटेंडर आहे, पण हे इतकं सोपं असणार आहे का, तर अजिबात नाही. भारतीय पुरुष संघ ब गटात आहे आणि या ब गटात खूप बलाढ्य संघ आहे. बेल्जियम, ज्यांनी टोकियो ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मेडल जिंकलं आहे होतं, ऑस्ट्रेलिया ज्यांनी सिल्वर मेडल जिंकलं होतं, अर्जेंटिना त्यांनी 2016च्या रिओ ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मेडल जिंकलं होतं, त्यासोबतच न्यूझीलंड आणि आयर्लंडसारखे संघ भारताच्या ग्रुपमध्ये आहे. तर नक्कीच थोडंसं खडतर होणार आहे भारताला ग्रुप स्टेजमध्ये, पण 6 संघापैकी 4 संघ क्वार्टर फायनलसाठी क्वालिफाय होतात आणि भारत नक्कीच क्वार्टर फायनलसाठी क्वालिफाय होईल. ऑस्ट्रेलिया आणि बेल्जियम विरुद्ध भारतीय पुरुष संघाला अवघड आहे. मी असं गृहीत करू शकता की भारतीय संघ या दोन्ही संघाविरुद्ध जिंकणार नाही, पण न्यूझीलंड, अर्जेंटिना आणि आयर्लंड विरुद्ध भारत नक्कीच हा सामना जिंकू शकेल आणि क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करू शकेल. पण हे बघण्यासारखं होईल की क्वार्टर फायनलमध्ये भारताचा सामना कोणाविरुद्ध होईल. अ गटामध्ये खूप उत्कृष्ट संघ आहे, Netherlands, Germany, Spain, Great Britain, host France आणि साऊथ आफ्रिकासुद्धा आहे. फ्रान्स एक खूप वेगळ्या लीगची हॉकी खेळत आहे. 2 वर्षापूर्वी भारतामध्ये जेव्हा अंडर 19 हॉकी वर्ल्ड कप झालं होतं तेव्हा फ्रान्स जो हॉकीमध्ये एवढी चांगली टीम नाही, त्यांनी भारताला ब्रॉन्झ मेडलच्या मॅचमध्ये हरवून अंडर 19मध्ये हे ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. त्यामुळे फ्रान्ससुद्धा खूप उत्कृष्ट हॉकी खेळते. पण मला असं वाटतं की नेदरलँड्स ही ग्रुप एमध्ये टॉपवर फिनिश होईल, त्यानंतर जर्मनी, मग स्पेन आणि फ्रान्स किंवा ग्रेट ब्रिटन असं ग्रुप एमध्ये असेल. त्यामुळे भारत जर ग्रुप बीमध्ये तिसरा फिनिश झाला तर जर्मनीसोबत त्यांचे खेळण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. भारताने जर्मनी, बेल्जियम, नेदरलँडसारखे संघाला हरवलं आहे, पण भारताचे ऑस्ट्रेलियाविरुद्ध जिंकणं नेहमीच क्रिकेट असो किंवा हॉकी तिथं अवघड झालेलं आहे. ऑस्ट्रेलियाने भारताला हॉकीमध्ये सुद्धा रडवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे क्वार्टर फायनलमध्ये भारताचा सामना कुठल्या टीमविरुद्ध होतो हे खूप इंटरेस्टिंग बघण्याचं आहे. पण मला असं वाटतं की एकंदरीत जे फॉर्म भारताचा आहे तर भारतीय पुरुष हॉकी संघ नक्कीच सेमीफायनलपर्यंत पोहोचेल आणि मग त्यानंतर जर ऑस्ट्रेलिया असेल तर खूप अवघड होणार आहे.
भारताची हॉकी संघ एक मिक्स यूथ आणि एक्सपिरियन्सचा आहे. PR Sreejesh of course goalkeeper आहे. त्यांनी 300पेक्षा जास्त इंटरनॅशनल मॅचेस भारतासाठी खेळले आणि प्रत्येकाला तो क्षण आठवतो जेव्हा टोकियो ऑलिम्पिक्समध्ये मेडल जिंकल्यानंतर तो गोल पोस्टच्या वर गेला होता आणि त्यांनी जो सेव्ह केला होता पेनल्टी कॉर्नर शेवटच्या काही एका मिनिटामध्ये, तो क्षण एक फार ऐतिहासिक. जसं कपिल देवनी तो 1983च्या वर्ल्ड कपमध्ये कॅच पकडला होता, सूर्यकुमार यादवनी नुकत्याच T20 world कपमध्ये तो कॅच पकडला होता, तसंच एक मोमेंट हॉकीचा श्रीजेशचा असणार जेव्हा त्यांनी तो गोल सेव्ह केला होता. त्यानंतर भारताचा कॅप्टन हरमनप्रीत सिंग जो फॉरवर्डसुद्धा आहे, त्यांनीसुद्धा खूप वर्षापासून भारतासाठी खेळतोय. 200पेक्षा जास्त इंटरनॅशनल मॅचेस त्यांनी खेळले आहे. अनेक महत्त्वाच्या क्षणी त्यांनी गोल स्कोअर केलेले आहे आणि पेनल्टीच्या वेळी, पेनल्टी कॉर्नरच्या वेळी सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण गोल केलेले आहे. त्यासोबतच ललित उपाध्याय खूप चांगला फॉरवर्ड आहे. त्यासोबत मनदीप सिंग एक फॉरवर्ड आहे. मनप्रीत सिंग जो भारताचा 2021 टोकियो ऑलिम्पिकच्या वेळी कर्णधार होता, तो मिडफील्डमध्ये आहे आणि बरंच अशी नवीन खेळाडूसुद्धा आहे. अमित रोहिदास, मला वाटतं एक इन वर्ल्डचा तो एक खूप मोठा डिफेंडर आहे. ज्यावेळी पेनल्टी कॉर्नर असतो त्यावेळी तो न घाबरता विदाऊट हेल्मेट, गार्ड प्रोटेक्शन तो डिफेंड करतो. मला वाटतं त्याच्यासारखा ब्रेव हार्ट आणि दर्यादिल माणूस खूप अवघड आहे बघणं या हॉकी वर्ल्डमध्ये. तर एकंदरीत भारताची टीम खूप स्ट्रॉंग आहे, गुड बॅलन्स ऑफ युथ आणि एक्सपिरियन्स. भारताचा क्रेग फुलटन साऊथ आफ्रिकाचा जो आहे तो भारताचा कोच आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर कदाचित माहित नसेल तर पॅडी अप्टन हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय. हां, 2011 जेव्हा भारताने क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला तेव्हा तो भारताच्या सपोर्ट स्टाफमध्ये असं होता आणि यावेळेस सुद्धा इंडियन मेन्स हॉकी टीमसोबत तो ॲज अ मेंटर म्हणून जाणार आहे. शिवेंद्र सिंग जो भारताचा एक प्लेअर राहिलेला आहे, हॉकी प्लेअर, तो सुद्धा भारताच्या सपोर्ट स्टाफमध्ये. तर एकंदरीत एक खूप चांगली ऑफ the फील्डसुद्धा भारताची सपोर्ट स्टाफ टीम आहे. तर नक्कीच अपेक्षा अशी असणार आहे की भारत परत एकदा पोडियमवर फिनिश होईल. चान्सेस मला वाटतं 50-50% आहे, पण खूप काही डिपेंड करतं की भारत क्वार्टर फायनल मॅचमध्ये कोणाविरुद्ध खेळेल. तर मित्रांनो, हे होतं माझं हॉकीबद्दल, पॅरिस ऑलिम्पिक्सबद्दल माहिती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.